Shri Swami Samarth. Law of attraction सारख्या गोष्टींमध्ये आकर्षण असते. तुम्ही जसा विचार करता तसे तुम्ही असता. तुमची जशी भावना असेल तसे आणि तेच तुम्ही आकर्षून घेता. तुमच्या मनात जशा कल्पना असतील तशा तुम्ही निर्मिती करतात. मला आवडणारी एक ठराविक गाडी विकत घेण्यासाठी मी सहा महिने प्रयत्न करीत होते, पण नंतर मला असं वाटू लागलं की मला ती गाडी कधीच परवडणार नाही. आकर्षणाच्या नियमांबद्दल असलेल्या कार्यशाळेत सहभागी झाल्यानंतर मला हे कळलं की चमत्कार घडतात, फक्त त्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करत राहावे लागतात. म्हणून ती गाडी आकर्षून घेण्यासाठी मी मानसिक चित्रण व अनुमोदन हे तंत्र वापरू लागले. गाड्यांच्या शोरूम्सना भेट देऊन मी गाडी चालवून बघू लागले. मी गाडी चालवत असताना फोटो काढून घेतले आणि गाडी विकत घेणे मला परवडणार नाही अशी भीती वाटणे मग हळूहळू बंद झाले. त्यानंतर मला जी गाडी घ्यायची होती ती गाडी विकत घेण्याइतके पैसे मी सहा महिन्यात साठवले. इतकेच नाही तर त्यानंतर लवकर मी आणखी एक गाडी विकत घेतली आणि दोन्ही गाड्यांचे कर्ज जेमतेम वर्षभरात फेडून टाकले. खरं तर इतकं सारं यश आणि ते सुद्धा इतक्या वेगाने मिळणारे माझ्या कंपनीतील मी वयाने सर्वात लहान कर्मचारी होते. माझ्या वरिष्ठांना माझा इतका अभिमान वाटत असे की माझे उदाहरण ते सगळ्यांना देत असत. मला वाटत की धंद्यातील अधिकाधिक संधी आणि माझी धैर्य साध्य करण्यासाठी आवश्यक तो पैसा मी आकर्षून घेतला. कारण योग्य कंप्रतेची कंपनी निर्माण व्हावी यासाठी आणि माझ्या भावना, विचार, मते आणि कृती यांच्यावर नियंत्रण असावे यासाठी आकर्षणाचा सिद्धांत मी वापरत असे. आता मानसिक चित्रण, कृतज्ञता व अनुमोदन ही तंत्रे मी रोजच वापरते आणि त्याचे पर्यवसान मला इतके कोणी कोणाहीपेक्षा अधिक वेगाने, जास्तीत जास्त व आश्चर्य वाटावे इतके यश मिळण्यात होते. मी जेव्हा काही खरेदी करायला जाते तेव्हा मला मनासारखी वस्तू मिळत नसली तर मी माझे डोळे पूर्णपणे बंद करून घेते आणि कल्पना करते नेमकी मला हवी असलेली वस्तू मिळाली आहे. त्यानंतर मला काही वेळा हवी असलेली वस्तू मिळते किंवा काही वेळा तर माझ्या अपेक्षेपेक्षा अधिक चांगली वस्तू मला मिळते. आकर्षणाच्या सिद्धांताच्या मागे असलेले विज्ञान आणि भगवतेशी असलेला त्यांचा संबंध कळाल्यानंतर आता आपण आकर्षणाचा सिद्धांतातला नियंत्रित करणारा एक महत्त्वाचा नियम समजून घेऊ. तो म्हणजे सारख्या गोष्टींमध्ये आकर्षण असते. सारख्या गोष्टींमध्ये आकर्षण असते म्हणजेच एकाच कमतरतेची ऊर्जा असणाऱ्या दोन वस्तू, व्यक्ती एकमेकांना आकर्षून घेतात. वैज्ञानिकांच्या मते या विश्वात एकच ऊर्जा असली तरी ती ऊर्जा वेगवेगळ्या कमतरतेत कंप पावत असते. जेव्हा ह्या कमतरता जुळतात तेव्हा त्या ऊर्जा एकमेकींना आकर्षून घेतात. आकर्षणाच्या सिद्धांतावर आधारित असलेले काही आश्चर्यकारक शोध वैज्ञानिकांनी लावले. आपल्या काळात लागलेले महत्त्वाचे तीन शोध पुढे व्हिडिओत सांगतेच. सारख्या गोष्टींमध्ये आकर्षण असते ह्या नियमाचा शोध जर लागला नसता तर हे तीन शोध लागणे शक्य नव्हते. दूरध्वनी. जर तुम्ही तुमच्या मित्राच्या दूरध्वनी क्रमांकाची कमतरता निवडली तर त्या मित्राशी संपर्क साधला जातो. दूरदर्शन. तुम्ही तुम्ही ज्या वाहिनीची कमतरता निवडाल ती वाहिनी निवडली जाऊन तेथील कार्यक्रम आपल्याला दिसू लागतात. रेडिओ. तुम्ही ज्या नभोवाणी केंद्राची स्थानकाची कमतरता जुळवाल त्या स्थानकावरील कार्यक्रम तुम्हाला ऐकायला मिळतील. आपली निर्मिती ऊर्जेपासून झाली असल्याने आपल्या ज्या कमतरतेने कंप पावत असू त्याच कमतरतेची ऊर्जा आपण आकर्षून घेतो. कमतरतेचे दोन प्रकार असतात. आपल्या सभोवताली नेहमी दोन प्रकारच्या कमतरता अस्तित्वात असतात. एक म्हणजे धन सकारात्मक आणि दुसरी म्हणजे ऋण म्हणजे नकारात्मक कमतरता. तुमचे जसे विचार असतात तसे तुम्ही बनतात. जशा भावना, जशी कल्पना तशी तुम्ही निर्मिती करतात. धन म्हणजे सकारात्मक कमतरतेचे कंप पावत असतील तर जास्तीत जास्त धन म्हणजे सकारात्मक ऊर्जा तुम्ही आकर्षित होते आणि नकारात्मक जास्तीत जास्त ऋण म्हणजे नकारात्मक ऊर्जा स्वतःकडे आकर्षण करून घेतली जाते. आकर्षणाचा नियम अजाणतेपणी आपण नेहमीच वापरत असतो, कारण आपण नेहमीच कोणत्याही एका धन किंवा ऋण, धन म्हणजे पॉझिटिव्ह आणि ऋण म्हणजे निगेटिव्ह कमतरतेचे कंप पावत असतो आणि याचा परिणाम म्हणून लोक आणि परिस्थिती यांच्या रूपात सातत्याने त्याच कमतरतेची ऊर्जा स्वतःकडे आकर्षून घेतात. शाळेत असताना तुम्ही हे पाहिले असेल की खोडकर मुले एकत्र बसतात आणि अभ्यासाची आवड निर्माण असणारे वेगळी बसतात, कारण सारखी ऊर्जा असणारे व्यक्ती नेहमीच एकमेकांना आकर्षित करतात. एकच भाषा बोलणारी माणसं नेहमीच एकत्र येण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे संभाषिक व्यक्तींना समाज निर्माण होतो. आपला समाज दुसरे तिसरे काही नसून समविचारी मंडळींचा मोठा गट आहे.
समविचारी असल्याचा एकमेकांमध्ये आकर्षण असते. काही वेळा आपल्याला मित्राची आठवण येते आणि तो आपल्याशी दूरध्वनीवर संपर्क साधतो. याचे कारण दोघेजण बहुतेक एकाच वेळी एकमेकांबद्दल विचार करत असतात आणि कमतरता जुळल्याने एकमेकांकडे आकर्षित होतात. जेव्हा आपल्याला कशाची भीती वाटते आणि आपल्या बाबतीत असे होऊ नये तळमळ लागून लागते लागून राहते, पण तीच गोष्ट आपल्या बाबतीत घडते. कारण आपल्याला त्या घटनेची जितकी जास्त भीती वाटत असते तितक्या अधिक तीव्रतेने आपण त्या प्रसंगाची कमतरता आपल्याकडे आकर्षित करून घेत असतो. तुम्ही हे पाहिलं असेल की विशिष्ट उद्योगाचा बाजार ठराविक भागात निर्माण होतो. उदाहरणार्थ इलेक्ट्रॉनिकच्या वस्तूंचा बाजार, भाजी बाजार, हार्डवेअर, कापड, सराफ बाजार वगैरे. हे बाजार जाणीवपूर्वक तयार केलेले नसतात, तर त्यांची एकच कमतरता असल्याने सारख्या मालाचे दुकान एकमेकांकडे आकर्षित होतात. हळूहळू तो बाजार तयार होतो. कुरकुर करणारे कर्मचारी नेहमीच एकत्र दिसतात. याविरुद्ध जे कार्यक्षम कर्मचारी असतात ते इतर कर्मचाऱ्यांना एकत्रित करतात. रागीट माणसं राग निर्माण करणाऱ्या परिस्थितीला आकर्षून घेतात. श्रीमंत माणसं श्रीमंत होतात आणि गरीब माणसं गरीब अधिक गरीब. सारख्या गोष्टी एकमेकांना नेहमीच आकर्षून घेतात. हा नियम सिद्ध करणाऱ्या असंख्य घटना, वस्तू, माणसे आसपास दिसतील. तुम्हाला काय आकर्षण घ्यायला आवडेल? सकारात्मक विचार करणारी माणसे आणि सकारात्मक परिस्थिती की नकारात्मक विचार आणि नकारात्मक परिस्थिती? बऱ्याच जणांना स्वतःमधील ऊर्जेची कमतरता कशी नियंत्रित करायची हे ठाऊक नसते. बऱ्याचदा नकारात्मक कमतरतेचे कंप पावत असतात. त्यामुळे नकारात्मक विचार करणारी माणसे आणि नकारात्मक परिस्थिती ते आपल्याकडे आकर्षून घेतात. अशा वेळी त्या परिस्थितीला ती माणसं दुर्दैव असे नाव देऊन मोकळे होतात. पण वस्तुस्थिती पण वस्तुस्थिती अशी असते की आपण काय आकर्षून घेणार हे आपल्या कमतरतेवर अवलंबून असते. स्वतःमधील ऊर्जेची कमतरता कशी नियंत्रित करायची हे तुम्हाला कळले तर काय होईल? तुम्ही अधिक सकारात्मक ऊर्जा, पुष्कळ सदैव सकारात्मक विचार करणारी बरीच माणसे, सकारात्मक परिस्थिती हे सगळे आकर्षण आकर्षण घेऊ शकाल आणि नकारात्मक ऊर्जा व तथाकथित दुर्दैव हे तुम्हाला टाळता येईल. तर तुमच्या बाबतीतही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असा काही अनुभव आला आहे का? आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.